प्राध्यापक टिकाराम कोंगरे आयोजित स्तन कॅन्सर तपासणी शिबिरात 300च्या वर महिलांनी नोंदविला सहभाग. गुरुदेव नगरी सहकारी पतसंस्था, महिला काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या सहकार्याने महिलांकरिता निशुल्क स्तन कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन शेतकरी मंदिर, वणी येथे करण्यात आले होते. प्रसंगी चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी या शिबिराचे उद्घाटन केले. दरम्यान जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष टिकाराम कोंगरे व सहकारी उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील शेतकरी मंदिरात गुरुदेव नागरी पतसंस्था, महिला काँग्रेस कमिटी व नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या सहकार्याने महिलांकरिता निशुल्क स्तनांचा कॅन्सर व गर्भाशय तपासणीसोबतच उपचार शिबिराचे आयोजन मंगळवार 13 ऑगस्टला करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी करीत महिलांना मोलाचा सल्ला दिला. प्रसंगी मातृत्व संगोपनासाठी असे शिबिर राबवले तर माझ्या लेकी, बहीण आणि मातेला या शिबिरांचा नक्की फायदा होईल, असे त्यांनी यावेळी बोलल्या. सोबतच जिल्हा सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक टिकाराम कोंगरे यांनी खास करून महिलांसाठी केलेल्या या शिबिराचे कौतुकच केले आहे. प्रसंगी या शिबिराचे अध्यक्ष स्थानी नरेंद्र पाटील ठाकरे, प्रमुख उपस्थितीत जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष संध्या बोबडे, विपणनचे संचालक संजय खाडे, रंगनाथ स्वामी पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे, जिल्हा परिषद बालकल्याण सभापती माजी अरुणा खंडाळकर, वसंत जिनिंगचे मॅनेजिंग डायरेक्टर शंकरराव भराटे, जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्ष राजू कासावार, राजाभाऊ पाथर्डकर, डॉक्टर मोरेश्वर पावडे, घनश्याम पावडे, राजेंद्र कोरडे, अशोक पांडे, विजय नगराळे, डॉक्टर संचिता नगराळे, ओम ठाकूर, आशिष मोहितकर, मेघश्याम तांबेकर, ज्ञानेश्वर बेलेकर, अविनाश थेरे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. National cancer institute Nagpur doctor Pawan Arghade, doctor Maithili, doctor Shubhangi यांच्या चमूने महिलांना स्तनांचा कॅन्सर व सोबतच गर्भाशयाचे होणारे त्रास याबाबत सविस्तर माहिती देत उपचार केले. यांच्यासोबतच वणी व वणी ग्रामीण भागातील आशा स्वयंसेविका, आशा गट प्रवर्तिका आणि समाजसेविका यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांनी या शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवीत स्वतःच्या आरोग्याची तपासणी केली. शिबिरात सर्वांच्या भोजनाची व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली. तसेच शिबिराला वणीच्या डॉक्टरांचे सहकार्य लाभले. त्यात वणी येथील डॉक्टर सचिन दुमोरे, डॉक्टर प्रणाली दुमोरे, तालुका वैद्यकीय अधिकारी समीर थेरे यांच्या चमूने विशेष परिश्रम घेतले. WANI NEWS EXPRESS, bureau report.
सध्याच्या काळामध्ये कॅन्सर खूप मोठा आरोग्य समस्या बनलेली आहे आणि ह्या परिसरातच नव्हे तर पूर्ण जगभर या कॅन्सर या आजाराने ग्रस्त आहे. याचीच दखल घेत टिकारामजी कोंगरे यांच्या पुढाकारामध्ये आज वणी येथे शेतकरी मंदिरामध्ये स्तन कॅन्सर तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत माननीय खासदार यांनी इथे उपस्थिती दर्शवली आहे. ह्या कॅन्सर निदान शिबिरासंदर्भात आपण काय बोलाल?
नक्कीच, गुरुदेव नागरी पतसंस्था आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी हे स्तन कॅन्सर शिबिराचं आयोजन आदरणीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष टिकारामभाऊ कोंगरे यांनी या ठिकाणी केलं आणि महिलांसाठी या शिबिराचं आयोजन करून कुठेतरी महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पुढाकार टिकारामभाऊंनी घेतला. त्यासाठी मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की आता आपण पाहता, आजच्या या धकाधकीच्या जीवनात महिला सगळं कुटुंब सांभाळते आणि क्षेत्र कुठलंही असो, राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा सामाजिक असो, पण शेवटी महिला म्हणून तिच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात आणि जबाबदाऱ्या पेलत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी पाहिजे तशी ती घेत नाही आणि त्याच्यामुळे स्तनाचे कॅन्सर हे दिवसेंदिवस महिलांमध्ये वाढताना आपल्याला दिसत आहे. पण आजच्या या शिबिराच्या निमित्तानं कुठंतरी त्या कॅन्सरचं निदान या ठिकाणी होईल आणि महिलांवरती योग्य उपचार देखील नक्की या ठिकाणी होईल.
मातृत्व संरक्षणासाठी टिकाराम भाऊंनी घेतलेला जो पुढाकार तो वंदनीय असल्याचं प्रतिभाताई धानोरकर यांनी WANI NEWS EXPRESS बोलताना मत व्यक्त केलेलं आहे. तर टिकाराम साहेब, ह्या शिबिराचं आयोजन करण्यामागची आपली भूमिका काय?
मातृ पितृ देवोभव या म्हणीप्रमाणे आज मातृ ही आणि पितृ हे दोन्ही आपल्यासाठी पूजनीय आहे. परंतु या मातृत्व बघत असताना लाजाळू स्त्रिया ह्या आपल्या आरोग्याशी कुठलीही गोष्ट सांगत नाही, म्हणून या आरोग्य शिबिराचं, विशेषतः स्तन कॅन्सर शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
आपण बघत आहो, हीच ती व्हॅन आहे. कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर इथून आलेली हे व्हॅन आहे. इथेच महिलांची स्तन कॅन्सर तपासणी होत आहे. आपण बघू शकतो, महिलांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे सहभाग दर्शवला आहे. ताई, कुठून आलेली आहे?
वणी.
वणी. ताई, कुठून आली आहे?
वणी.
ताई, कुठून आली आहे?
वणी.
तर स्थानिक महिलांची उपस्थिती आपल्याला इथे दिसते आहे. आज शेतकरी मंदिर येथे मोफत स्तन कॅन्सर तपासणी शिबिराचं इथे आयोजन केले आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी रुग्णांची नोंदणी होत आहे. तर सर्वप्रथम साहेब, किती रुग्णांची इथे नोंद झालेली आहे?
जवळपास 130 लोक झालेले आहे.
130 रुग्णांची इथे नोंद झालेली आहे. आपण बघू शकतो, ह्या बाजूला रुग्णांवरती उपचारासाठी त्यांना तपासणीकरिता पाठवण्यासाठी इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ समाजसेवक प्रमोदजी वासेकर आपल्यासोबत आहे. सरजी, टिकाराम साहेब कोंगरे यांनी घेतलेला हा जो उपक्रम, या उपक्रमाबद्दल काय बोलाल?
विशेषतः हा उपक्रमाचा एक विशेष आहे की ही माहिती महिला गुप्त ठेवतात आणि त्यांना गुप्त ठेवण्याचं कारण असं की या रोगाला खूप पैसा लागतो. एखादी जर आपलं माहीत झालं तर आपला परिवार उद्ध्वस्त होतो आणि परिवार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून महिला ह्या रोगांची माहिती देत नाही. या अनुषंगानं माननीय प्राध्यापक टिकारामजी कोंगरे यांनी असं इच्छा व्यक्त केली की आपण या संस्थेच्या माध्यमातून, एक महिला काँग्रेसच्या माध्यमातून हा उपक्रम राबवावा आणि आज रोजी महिला आणि डॉक्टर महिला यांना आम्ही एकत्रित करून त्यांनी आपापला संवाद साधण्यासुद्धा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि ते आपला संवाद साधून लगेच त्यांचं निदान इथं केलं जाईल आणि ज्यांना निदान होईल कुठल्या स्कीममध्ये बसवायचं यासाठी डॉक्टर पवनजी अरगडे यांच्यासोबत मी बोललो आहे आणि त्यांनी सांगलं की पहिल्यांदा आपल्या स्कीममध्ये बसवा आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करा.
आपल्यासोबत प्रमोदजी वासेकर यांनी इथे मनोगत व्यक्त केलेलं आहे. महिलांमध्ये असणारे जे काही दोष आहे, ज्या काही आजार आहे, तर ते लाजेपोटी ते जाहीर करत नाही, पण मात्र त्यांना खूप मोठ्या आजाराला बळी पडावं लागते. आपण बघू शकतो या ठिकाणी महिलांची नोंदणी त्यांना पुढील उपचारासाठी इथून हलवण्यात येणार आहे. इथे औषधाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर महिलांची माहिती पूर्णपणे इथे नोंद करून पुढील त्यांना तपासणीसाठी व्हॅनकडे पाठवण्यात येत आहे. तर टिकारामजी कोंगरेंनी हा घेतलेला जो उपक्रम आहे, या उपक्रमाबद्दल आपण काय बोलाल?
हा जो उपक्रम घेतला आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना खरोखरच त्यांना रोगनिदान करता येईल आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या महिलांना फायदा होईल असं मला वाटतं.
आपल्या मारेगाव परिसरातील नामवंत व्यक्तिमत्व अरुणाताई खंडाळकर आपल्या सोबत आहे. आजचा जो इथला कॅन्सर तपासणी सीबी शिबिराचा जो प्रतिसाद पाहता आपण काय बोलाल त्या प्रतिसादाबद्दल?
प्रतिसाद चांगला मिळत आहे. टिकाराम भाऊंनी जो उपक्रम घेतला स्तुत्य उपक्रम आहे आणि जीवनामध्ये आरोग्य ही खरी महत्त्वाची संपत्ती आहे आणि ती त्यांनी हेरली. आणि शेवटी माता ही जननी आहे आणि ती जननीच जर दुःखी असेल तर सारा संसार दुःखी होते आणि त्याची आरोग्याची काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. आणि ती काळजी घेत असताना कॅन्सर हा रोग प्रत्येक ठिकाणी ग्रासलेला आहे आणि त्या कॅन्सरचं निदान झालं पाहिजे. आमच्या ग्रामीण भागातल्या महिला मोठ्या मोठ्या डॉक्टरपर्यंत जाऊ शकत नाही आणि आपलं निदान करून घेऊ शकत नाही आणि शेवटी मग शेवटच्या घटकेला आल्यानंतर घरचेसुद्धा लांब दूर नेण्यासाठी फडफडतात, परंतु शेवटी हातातून जीवन गेलेलं असते. हा उपक्रम अगदी चांगला आहे आणि त्याला प्रतिसादसुद्धा चांगला मिळेल.
आपण बघू शकतो, आशा वर्करी सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. ताई, कुठून आलेली आहे आपण?
महांकालपूर, कायर PHC Mahankalpur.
कायरपिपरी परिसरातून यांनी आलेले आहे. ताई, आपण कुठून आलेले आहे?
23-24, मी वणीवरून आलेली.
स्थानिकांची सुद्धा उपस्थिती इथे वंदनीय असल्याचं आपल्याला दिसत आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची उपस्थिती या तपासणी शिबिरासाठी लाभलेली आहे. कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या वतीने कॅन्सर तपासणी शिबिरासाठी यांची व्हॅन इथे आलेली आहे. आपण संबंधित डॉक्टरांकडून आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. कॅन्सर संशयित रुग्णांवरती कशा पद्धतीचे उपचार आणि याच्यापासून आपल्याला स्वतःचं संरक्षण करायचं आहे तर काय आपण काळजी घेतली पाहिजे, हे सुद्धा आपण त्यांना विचारणार आहोत. डॉक्टर इथे उपस्थित आहे. आपण डॉक्टर साहेब, आपला परिचय.
मी Doctor Pawan Argade, medical camp coordinator, National Cancer Institute आणि प्रमुख वैद्यकीय अधिकारी. आमच्या या व्हॅनमध्ये गायनॅक चेकअप आणि ब्रेस्ट चेकअपची व्यवस्था केली आहे, ज्यामध्ये मॅमोग्राफी मशीन आपण जे समोर पाहू शकता तशी, आणि दुसऱ्या व्हॅनमध्ये पॅप्समियरची व्यवस्था आहे, ओरल चेकअप आणि ब्रेस्ट चेकअपची व्यवस्था आहे. तर ही यामध्ये आपण दिवसाला 50-60 पेशंटची संपूर्णपणे तपासणी करू शकतो रिलेटेड टू कॅन्सर. आणि तिकडे जे डॉक्टरची टीम आहे ते प्रायमरी स्क्रीनिंग करत आहे आणि आपल्या व्हॅनमध्ये कॅन्सर जे संशयित रुग्ण जे आहेत, ज्यांना तपासणीची गरज आहे त्यांना इकडे पाठवत आहे. अशा प्रकारे आजचा हा आपण इथे कॅम्प करतो आहे.
स्तनाचा कॅन्सर टाळण्यासाठी महिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
स्तनांचा कॅन्सर टाळण्यासाठी महिलांनी एक सेल्फ ब्रेस्ट चेकअप नावाची टेक्निक असते, ते जर त्यांनी यूट्यूबवर सर्च केली किंवा कोणत्या याच्यावर तर त्यांना कळून जाईल. सेल्फ ब्रेस्ट चेकअप केला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा ॲबनॉर्मल जो ॲबनॉर्मॅलिटी या फिर संशयित काही पण लक्षण दिसत असेल स्तनांमध्ये तर त्यांनी जवळच्या डॉक्टरांना दाखवून तो चेकअप करून घ्यायला पाहिजे. कोणत्याही प्रकारची गाठ स्तनांमध्ये, कोणत्याही प्रकारची गाठ असेल, स्तनांच्या आकारांमध्ये बदल झाला असेल किंवा कोणत्या प्रकारचा स्राव होत असेल, ओटीपोटात दुखत असेल, पाळीचा त्रास असेल, पांढऱ्या पाण्याचा त्रास असेल, कोणत्याही प्रकारचं डॉक्टरांनी सांगितलेलं जे लक्षण असेल की ज्याला तपासणीची गरज आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता जवळच्या PHCमध्ये जवळच्या डॉक्टरांना जाऊन त्याचा चेकअप करून त्याचं निदान करून घेतलं पाहिजे. याप्रमाणे जर आपण कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट केला तर त्याचं संपूर्णपणे संपूर्ण पूर्ण 100% इलाज पॉसिबल आहे, त्याचा उपचार पॉसिबल आहे.
महिलांनी जर स्तन कॅन्सरची लक्षणं आढळल्यानंतर त्वरित कालावधीमध्ये, काही कालावधीमध्ये आपला उपचार, आपली तपासणी करून घेतली पाहिजे असे डॉक्टरनी WANI NEWS EXPRESSशी बोललेले आहे. कॅमेरामॅन रवीसह विनोद कुमार आदे, WANI NEWS EXPRESSसाठी वणी.